आपण कलरही पाहतोय. हा एक कलर आहे, हा आहे आणि इथे बरेच कलर आहे कार्गो मध्ये. वाव, छान आहे.
Boot cut, bell bottom.
boot cut Bell bottom. ह्याची काय किंमत?
पंधरा वर्षापर्यंत भेटेल साईज.
अच्छा, आणि अस्तर आहे ना प्रत्येक ह्याच्यात?
अस्तर आतमध्ये अस्तर आहे, सॉफ्ट अस्तर असेल तर सर्व. खाली गरारा असते आणि फ्रॉक सारखा पूर्ण हे आहे.
साईज
सातशे पासून स्टार्टिंग आहे आणि पंधरा वर्षापर्यंत भेटेल तुम्हाला साईज.
सातशे पासून.
लहान साईजचे आहे सर्व, दोन वर्षापर्यंत, ढाई अडीच वर्ष, तीन वर्षाचे धोतीमध्ये आहे.
हा, दोन वर्ष. किती छान आहे ते.
सातशे नाही, आतमध्ये सॉफ्ट अस्तर असते बघा, सॉफ्ट अस्तर.
लहान मुलांना चावणार वगैरे असं नाही ना? सॉफ्ट आहे ना? स्टॉल आहे जिथे कुर्तीज आहे. यांच्याकडे बरेच कुर्तीज आहे, आपण पाहतोय मल्टी कलर मध्ये.
अपने पास कलर प्रिंट का गारंटी रहेगा, कलर जाएगा वापस, खुला पीस वापस हो जाएगा.
हा, दिले एक पीस थ्री फिफ्टीला आणि तीन पीस हजार रुपयाला. तर नमस्कार मंडळी, मी तुमची Mumbai Chi Chedva. मी आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये आपला हा आहे नक्षत्र मॉल. या नक्षत्र मॉलच्या अगदी आहे ना खाली बरेचसे स्टॉल लागतात. ते स्टॉल आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. इथे आपल्याला छान असे रेडीमेड ड्रेस, कुर्तीज, परत लेडीज साठी जीन्स, लहान मुलांचे कपडे सर्व काही आहे ना या लेन मध्येच, एकाच लेन मध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर जास्त वेळ नाही घेत, व्हिडिओला सुरुवात करते आणि व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. तुम्ही व्हिडिओ खूप छान प्रकारे पाहता, पण आहे ना तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तर आपला चॅनल आहे, सबस्क्राईब नक्की करा. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वर आता आपण पाहूया हे कुर्तीज आहेत ना,
कुर्ती भी कुर्ती पण भेटेल तुम्हाला आणि शर्ट पण भेटेल, दोन्ही पण आहे.
पूर्ण सेट मिळेल. याच्यावर आपल्याला दुपट्टाही मिळून जाईल.
बनारसी दुपट्टा भेटेल आणि
अच्छा, तुम्ही डिस्प्लेला इथे लावलाय त्याप्रमाणे.
तसंच
अच्छा, पूर्ण सेट किती किंमत आहे?
साडेसातशे रुपये भाव आहे, कमी करून भेटेल.
पण फिक्स नाहीये ना, कमी भेटतील ना करून?
नाही नाही कमी करून भेटेल, असं काय नाही.
अच्छा, इथे आपल्याला कमी करून मिळतील. ह्याच्यामध्ये कलर्स आहे. हा एक ओपन करून दाखवा. लॉंग आहे ना कुर्ती आणि आणि साईज
फुल लेंथ हो. साईज तुम्हाला L X L double X L double X L पर्यंत फोर्टी फोर साईज.
double X L पर्यंतच मिळेल. ओके, आणि याच्यात आपण कलरही पाहतोय. हा एक कलर आहे, हा आहे आणि इथे बरेच कलर आहे जे आपल्याला मिळून जातील. आणि थोडी डिझाईन वेगवेगळी आहे ना प्रत्येक टॉपवर दादा?
डिझाईन सर्व वेगळे वेगळे येतात.
वेगवेगळी आहे. ओके, ते आपण पाहू शकतो इथे बरेच आहे.
इथे पण
हा एक दाखवा दादा, व्हाईट वाला छान वाटतोय. हा एक आपण पाहूया, मस्त वाटतोय. डबल एक्सेल मध्ये.
डबल एक्सेल साईज भेटेल, आता काय नाही संपलं.
हम्म, छान आहे खूप.
त्याच्यावरती पिंक कलरची ओढणी आहे आणि हो,
अच्छा, म्हणजे ही ओढणी येईल का? आपण कॉम्बिनेशन करूनही पाहूया. ही ओढणी येईल.
आणि याच्या खाली तुम्हाला लेगिन्स पण याच्या सोबत भेटेल.
अच्छा, म्हणजे याच्यात लेगिन्स आपण तुमच्याकडेच मिळून जाईल.
माझ्याकडे
आणि फक्त आम्हाला कुर्तीच घ्यायची असेल तर
पाचशे रुपये भाव आहे तुम्हाला, तो पण कमी करून भेटेल.
कमी करून. अच्छा, जर फक्त आपल्याला असा कुर्ता घ्यायचा असेल तर फाय हंड्रेड ला ते देतील. विथ जर आपल्याला दुपट्टा आणि ह्याची लेगिन्स घ्यायची असेल तर सेव्हन फिफ्टी सांगतात ते, पण त्याच्यातही कमी करतील. दादा हे काय कॉट सेट आहेत का?
कॉट सेट आहे ते.
दाखवा हा कॉट सेट. कॉट सेट मध्ये पण बरंच कलेक्शन आहे.
साईज काय याच्यात?
त्याच्यात फ्री साईज, एकच साईज आहे.
एकच साईज आहे. ओके. याच्यात एकच साईज आहे ते सांगतात, जास्त साईज नाहीये. किंमत काय आणि?
हिची साडेचारशे रुपये हिची फिक्स रेट आहे. आणि तो अजून एक पॅटर्न आहे, त्याची साडेतीनशे रुपयाला आहे.
साडेचारशे रुपये. अच्छा, डिस्प्लेला लावले त्याचे साडेतीनशे रुपये.
याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर आहे, भरपूर पॅटर्न आहे.
भरपूर. आणि तुमचा इथला स्टॉलचा टायमिंग सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
नऊ वाजता.
तर ह्या लेन मध्ये आला तर ह्यांचा जो स्टॉलचा टायमिंग आहे अकरा ते नऊ वाजेपर्यंत आहे आणि बरंच कलेक्शन आहे. मी सिलेक्टिव्ह तुम्हाला कलेक्शन दाखवते. आणि हा प्लेन मध्ये आहे ना, हा पण दाखवा.
प्लेनमधून तुम्हाला फुल लेंथमधून हे सहाशे पन्नासला सेट आहे.
हो, फुल मध्ये. हा कपडा चांगला आहे पण. हम्म, मस्त फुल लेन मध्ये. नेक्स्ट स्टॉल वर आहे. नेक्स्ट स्टॉल वर स्पेशली लेडीज साठी जीन्स इथे मिळतील. तर इथे बऱ्याच जीन्स आहेत. काका आम्हाला सांगा.
इथं कार्गो कार्गो
कार्गो, ही कार्गो मध्ये वाव छान आहे. आणि द- काका साईज किंमत पण सांगा.
सव्वीस ते बत्तीस चारशे रुपये.
हा,
आठ बत्तीस चौ चौतीस छत्तीस अडतीस साडेचारशे.
हा, साडेचारशे रुपये. पण तुमचा रेट फिक्स आहे?
रेट रेट फिक्स आहे.
अच्छा, ही जी आहे
ही बॅगी जीन्स
बॅगीमध्ये, याची पण किंमत चारशे रुपये.
चारशे रुपये.
मी सिलेक्टेड दाखवते, बऱ्याच आहे यांच्याकडे जीन्स, पण त्यापैकी आपण पाहूया.
हे असे हे असे Boot cut bell bottom
boot cut bell bottom, ह्याची काय किंमत?
चारशे रुपये.
चारशे. आणि तुमच्याकडे फॉर्मल पण आहे ना?
असं. हो, फॉर्मल आहे असे ऑफिस वेअर फॉर्मल ते चारशे रुपये.
हा हा, चारशे. काका आता मला एक सांगा, फॉर्मल मध्ये आपल्याला कलर्स मिळतील?
कलर कलर समोर चार पाच कलर येतात आपल्याकडे.
अच्छा, आणि या स्टॉलवर तुम्ही पाहताय बऱ्याच जीन्स आहेत आणि साईज वाईज आपल्याला मिळून जातील. तुम्ही जे साईज सांगले त्याप्रमाणे ना.
सगळे सगळी साईज साईज ते कलर वेगवेगळे कलर.
आणि तुम्ही डिस्प्लेला लावले आहेत ते वेगवेगळे. ठीक आहे. पुढे पण तुम्ही पाहताय छान छान लहान मुलांसाठी ना छान ड्रेसेस आहे, साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये, थोडं फॅन्सी मध्ये आहे. तर ते आता आपण पाहूया. ह्या दादांचा तो स्टॉल आहे, त्यांनाच किंमतही विचारूया.
इंडियन पॅटर्न आहे मॅडम.
साऊथ इंडियन मध्ये.
हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला साईज दोन वर्षापासून पंधरा वर्षापर्यंत भेटेल साईज.
अच्छा, आणि अस्तर आहे ना प्रत्येक ह्याच्यात?
अस्तर आतमध्ये अस्तर आहे, सॉफ्ट अस्तर असेल तर सर्वामध्ये
सॉफ्ट आहे ना? अस्तरही आपण पाहू शकतो, सॉफ्ट आहे. मस्त.
सॉफ्ट अस्तर आहे. आणि हे घागरा आहे, ह्याच्यामध्ये पण साईज भेटेल तुम्हाला.
हा,
मोठी साईज पण असतं, लहान पण साईज असतं सर्व.
साईज मिळेल. किती वर्षापर्यंत आपल्याला मिळेल?
हे दोन वर्षापासून स्टार्टिंग आहे आणि पंधरा सोळा वर्षापर्यंत साईज असतं आपल्या सर्वामध्ये.
पंधरा सोळा वर्षापर्यंत.
हां,
आणि किंमत?
किंमत आहे तो सातशेपर्यंत येणार तो.
हा सातशे पर्यंत. पण काही कमी होईल ह्याच्यात?
हां हा फिक्स नाही, फिक्स रेट आहे, तुम्हाला फिक्स रेट सांगतो.
फिक्स रेट आहे.
हां, आणि हे सहाशेमध्ये येणार ताई, सहाशेला येणार.
अच्छा, सातशे रुपये. सहाशे ला
आणि ह्याच्यामध्ये पण आहे,
फिक्स रेट आहे ह्या स्टॉलवर.
फिक्स रेट सांगतो तुम्हाला मी.
हा,
हम्म.
याचा पण रेट तोच आहे, सातशे रुपये.
सातशे सातशे. हां, आपण सिमिलर रेंजमध्ये साडेसहाशे सातशेमध्ये येणार.
हा, वेडिंग साठी जर तुम्ही आपल्या बेबीज साठी छान असे साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये किंवा तुम्हाला थोडं फॅन्सी मध्ये बघायचं असेल तर या स्टॉल वर तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. नक्षत्र मॉलच्या खालीच अगदी हे स्टॉल आहे.
आपण आलिया कट आहे, खाली गरारा असते आणि फ्रॉक सारखा पूर्ण हे आहे.
हा, वाव, छान आहे हे बेबीज साठी, मस्त आहे दादा. बॅक साईड दाखवा त्याची.
बॅक साईड बघा,
वाव, छान आहे. त्याला बेल्ट ही दिलाय सेटिंग साठी, मस्त वाटतंय.
नॉट पण दिलेलं आहे. आणि हे बघा, आपण गरारामध्ये येणार, नवीन पॅटर्न आहे बघा.
हम्म. हा,
खाली गरारा आहे, वरती हा.
बरोबर. हा किती वर्षासाठी येईल आपल्याला?
याच्यामध्ये पण साईज आहे आमच्याकडे, बारा वर्षापर्यंत भेटेल तुम्हाला.
हा, मग मी का विचारते माहितीये, कारण एखाद्याला आवडला मोठ्या साईज मध्ये पाहिजे तर ते मिळून जाईल.
ते नंतर भेटेल तुम्हाला, ऑर्डर केलं ना ते मागून देतो मी तुम्हाला साईज.
हा, मग तुम्ही तसंही देणार. ओ, छान आहे दादा. तो एक दाखवा.
कुठला?
हा हा हा, छान वाटते.
हा वाला, हा ड्रेसमध्ये येणार
हा, खाली त्याची छान आहे डिझाईन, मस्त आहे, कटवर्क टाईप आहे.
बघा. आणि हे धोतीमध्ये आहे बघा,
धोतीमध्ये पण आहे. बरंच कलेक्शन आहे तुमच्याकडे.
हे बघा,
आणि ह्याची किंमत काय?
ह्याची किंमत तुम्हाला साडेसातशेपर्यंत येणार.
साडे सातशे,
हा, साईज बारा वर्षापर्यंत भेटेल, पाचशे पाच वर्षापासून स्टार्टिंग आहे, बारा वर्षापर्यंत.
बारा वर्षापर्यंत. आणि हे सर्व फ्रॉक्स आहेत ना?
हे सर्व फ्रॉक आहे. फ्रॉकमध्ये दाखव.
अच्छा, फ्रॉक्स मध्ये काय किंमत?
फ्रॉकमध्ये ते स्टार्टिंग रेंज आहे सहाशेपासून स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये.
हा, हे वाला दाखवा मला, ब्लॅक वाला खूप छान वाटतंय.
कुठला हा ब्लॅक ना, हा बघा, हा साडेपाचशेला येणार तुम्हाला.
हा, साडेपाचशे ला आहे.
हा
कपडा कुठला आहे हा?
हा हे हे मिक्स कॉटन असेल ताई,
हा, आणि अस्तरही आहे ना?
आतमध्ये सॉफ्ट अस्तर असणार.
सॉफ्ट अस्तर आहे. आपण इथे पाहतोय आतमध्ये सॉफ्ट अस्तर आहे. छान वाटतंय हा.
आणि पुढे पण लावलं आहे ना प्रिंटेडमध्ये, हे सर्व थोडं महाग क्वालिटी आहे, ते सातशे आठशेपर्यंत येणार तुम्हाला.
हा हा, सातशे आठशे.
हा साईज आहे याच्यामध्ये पाच वर्षापासून स्टार्टिंग आहे आणि बारा तेरा वर्षाची साईज आहे.
याची स्लीव पण छान आहे, पण खूप छान आहे. ते पण पाहू शकतो, मस्त आहे. हा पण आहे, छान आहे. ह्याची काय किंमत आहे?
काढून दाखवू का तो? ते सहाशेला आहे.
हा दाखवा. बॅकने पण पहा, मस्त आहे.
हे बघा,
सहाशे रुपयाला आहे.
हा फ्लॉवर प्रिंट आहे.
वाव, फ्लॉवर प्रिंट. तो व्हाईट वाला पण छान आहे दादा, खरंच मस्त.
हे बघा, त्याच्यामध्ये ना तुम्हाला सातशेपासून स्टार्टिंग आहे आणि पंधरा वर्षापर्यंत भेटेल तुम्हाला साईज.
सातशे पासून. बरंच कलेक्शन आहे दादा तुमच्याकडे बेबीज साठी.
लहान साईजचे आहे सर्व, दोन वर्षापर्यंत, अडीच वर्षा तीन वर्षाचे धोतीमध्ये आहे.
हा, दोन वर्ष. किती छान आहे ते धोतीमध्ये साऊथ इंडियन पॅटर्न छान आहे ना ह्याची ओढणी वगैरे, बेल्ट
आणि हा साऊथ इंडियनमध्ये फ्रॉक आहे. आणि धोतीमध्ये प्लाझोमध्ये हे सर्व खूप पॅटर्न लावलेत बघा तुम्ही.
हे वाले ना.
हा लहान साईज सर्वमध्ये भेटेल साईज.
हा खूप छान वाटतोय धोतीमध्ये, मस्त कलर कॉम्बिनेशन आहे.
हा पण छान आहे दादा, किंमत काय?
ते किंमत याच्यामध्ये साडेपाचशे सहाशेपासून स्टार्टिंग आहे ताई. साडेपाचशे रुपये येणार ताई. अडीच ते तीन वर्षापर्यंत साईज भेटेल याच्यामध्ये.
हम्म.
आणि मोठी साईज पाहिजे त्याचा रेंज वेगळा आहे.
अडीच ते तीन वर्ष.
साईज भेटेल त्याच्या पंधरा वर्षापर्यंत साईज असते याच्यामध्ये.
मस्त वाटतंय पण याच्यात कलर्स माहिती?
Colour three colour two colours येणार, एक पिंक कलर आणि हा एक कलर, दोनच कलर.
हा एक कलर ना छान आहे.
हां,
पहा किती बेबीसाठी छान.
आणि हे घागरा आहे बघा, चनिया चोली.
हा बोला.
हां, हे बघा आलिया कटमध्ये आलेलं आहे.
वाव. हा
खाली वेगळा आहे, वरचा वेगळा असा आहे.
वेगळं ओके.
हां, त्याच्या सातशे नाही, आतमध्ये सॉफ्ट अस्तर असतं बघा, सॉफ्ट अस्तर दिलेलं आहे, एकदम सॉफ्ट आहे.
पण हे लहान मुलांना चावणार वगैरे असं नाही ना? सॉफ्ट आहे ना? सॉफ्ट पाहिजे.
आणि याचा घागराच्या खाली पण सॉफ्ट दिलेलं आहे बघा, हे बघा एकदम
हा सॉफ्ट. अच्छा, नेट पण दिलंय. परत अजून एक अं, हे सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे.
स्टॉल आहे जिथे कुर्तीज आहे. यांच्याकडे बरेच कुर्तीज आहे आपण पाहतोय. दादा क्या कुर्तीज की किंमत है?
कुर्ती की थ्री फिफ्टी का स्टार्टिंग है.
थ्री फिफ्टी स्टार्टिंग है और last to last
हाँ, स्टार्टिंग थ्री फिफ्टी का. last last ये फिक्स रेट रहेगा, फिक्स रेट.
फिक्स रेट है थ्री फिफ्टी.
हाँ,
अच्छा, मुझे साइज बता और ओपन करके दिखाना.
ये अपने पास एम से लेके डबल एक्स थ्री एक्सएल तक आएगा अपने पास, थ्री एक्सएल तक आएगा.
साइज क्या है? थ्री एक्सएल तक है. अच्छा,
एम साइज अपना ब्रांड का रहता है, बड़ा साइज का सब रहता है.
हाँ, और कॉटन सब है, लियोन सब मिक्स है.
कॉटन रिवन सब मिक्स रहेगा अपने पास, सब मिलेगा.
ओके, ये एक दिखा मुझे.
ये कॉलर वाला रहेगा अपने पास, कॉलर आएगा पूरा कॉलर के रहेगा.
हाँ, बरीच व्हरायटी आहे यांच्याकडे. ये भी दिखाना दादा.
मल्टी कलर आएगा, भी गले में रहेगा, ये भी गले में रहेगा.
हम्म. वाओ, मस्त है. ये मल्टी कलर में है ना?
हाँ,
हम्म. और ये डिस्प्ले पे आपने लगाया वो भी सेम रेट है.
वो भी सेम रेट है, थ्री फिफ्टी. हाँ, थ्री फिफ्टी का.
ठीक है, आपण डिस्प्लेला लावलेला बघूया. ये तो पूरा सेट है ना?
ये अपना आएगा, एक ये कॉट सेट आएगा, सिक्स फिफ्टी का आएगा.
हाँ, सिक्स फिफ्टी का. इसमें कलर्स मिलेंगे?
ये दुकान इसमें कलर में आपको दस कलर मिलेगा, एम से लेके डबल एक्सएल मिलेगा.
दस कलर मिल जाएंगे. अच्छा, इथे पण आपण पाहतोय थ्री फिफ्टी मध्ये हे कॉटन मध्ये. इथे पुढे पुढे आपण जातोय. दादा ये एक दिखाओ निकाल के. मस्त वाटतोय आपण मल्टी कलर मध्ये.
अपने पास कलर प्रिंट का गारंटी रहेगा, कलर जाएगा वापस, पूरा पीस वापस हो जाएगा,
हाँ, वापस हो जाएगा अगर कुछ हो गया तो कुर्तीज को.
कुछ हो गया तो.
अच्छा, ये एक दिखाना प्रिंट में नहीं, हाँ उसके आगे का भी दादा. वाव, किती मस्त आहे कॉटन मध्ये हा. साडेतीनशे रुपयाला. हा एक आहे. मी डिस्प्लेचे दाखवते, मोस्टली छान लावलेत त्यांनी डिस्प्लेला. दादा ये ग्रीन के पीछे है ना, हाँ अच्छा लग रहा है. लाइट कलर कॉलर मध्ये आणि लाइट कलर है, मस्त सिंपल है एकदम. और दादा आगे क्या कॉट सेट है?
हाँ, पीछे कॉट सेट है
कॉट सेट मध्ये पण आपण बघूया. हे सगळे ये कॉटन में अच्छा है दादा बहुत. क्या प्राइस बताइए आपने?
Six fifty.
Six fifty. हे सगळे कॉट सेट है.
आपको दुकान में आपको तेरह सौ चौदह सौ में आएगा दुकान में.
अच्छा, तर बघा, हा पण छान आहे. पुढेही त्यांनी बरेच लावलेत. तिला एक पीस थ्री फिफ्टीला आणि तीन पीस हजार रुपयाला. तर त्या स्टॉलवर आहे आपण, तोही इथेच आहे ह्या लेन मध्ये. दादा, काय एक्झॅक्टली काय कपडा काय आहे तुम्ही तीन रेऑन कॉटन मध्ये, पण साईज काय याच्यात?
ये रियॉन कॉटन है, रियॉन कॉटन है। Medium, L, X L, double X L, triple X L.
Triple XL पर्यंत आम्हाला मिळून जाईल.
हाँ, ये तो पैंट हो हाँ, डबल एक्सएल है।
दाखवा आम्हाला. हा.
हाँ, देखो कपड़ा देखो, डिजाइन देखो, एम्ब्रॉयडरी का पूरा काम आएगा।
हम्म. हम्म.
इसका पैंट आएगा।
पण धुतल्यावर वगैरे श्रिंक वगैरे?
श्रिंक ये कॉटन नहीं है मैडम, ये रियॉन कॉटन है।
हा.
कॉटन श्रिंक होता है, रियॉन कॉटन श्रिंक नहीं होता। हाँ देखो पैंट देखो, पैंट का एकदम फ्री साइज आता है।
हम्म. अच्छा, आणि याच्यात कलर्स वगैरे आपल्याला दाखवा मला कलर.
कलर है ना, कलर बहुत है, कलर तीन चार हाँ, कलर हाँ आएगा।
हा, हा एक कलर आहे.
हर हर पैटर्न में चार पांच कलर आएगा।
चार पाच कलर आहे. ओके, ब्लॅक मध्ये वगैरे, पिंक वगैरे आपल्याला मिळून जातील.
हाँ, पिंक कलर में है ना, सब कलर आएगा।
हा
कलर ये आएगा।
हा, अच्छा, ठीक आहे दादा, मला हा एक दाखवा या कट, आलिया कट मध्ये.
हाँ वाला, हाँ वाला चार पांच कलर आएगा साइज।
हा, पण तुम्ही जो थ्री पीस वन थाउजंड ला लावले त्याच्यामध्ये विथ पायजमा आहे ना?
अमित पैजामा देखो कलर कौन सा ओपन करूँ?
हा दाखवा ओपन करून, छान वाटतंय हा.
हाँ वाला
कारण हा जो कलर आहे ना, हा आलिया कट आहे, इथे ऑलरेडी ओपन आहे.
आलिया पैटर्न है, ये आलिया पैटर्न आएगा। ये देखो,
हम्म. मस्त.
देखो हाथ पे पूरा काम आएगा, पैंट पे भी पूरा काम आएगा।
हम्म. हजारला तीन ड्रेस आहे विथ पायजमा, टू पीस आहे. टू पीस मध्ये आपल्याला मिळून जाईल. हा एक दाखव दादा, हा पण एक छान आहे, मस्त आहे हा एक. आपण इथे पाहतोय.
हाँ,
अजून दादा कुठल्या पॅटर्न आहे तुझ्याकडे? हे सर्व लावले ते तुम्ही इथे आलात ना तर तुम्ही नक्की घेऊ शकता इथे.
पैटर्न सब सर्व पैटर्न है।
आणि ह्यांच्याकडे पॅन्टीज पण आहे, ते पण दाखव मला.
हाँ, टू हंड्रेड का है, three three piece five hundred का आएगा।
एक सिंगल कशी आहे बोललात?
एक सिंगल टू हंड्रेड का है और थ्री पीस लोगे तो फाइव हंड्रेड का आएगा।
हा,
ये हाँ, कार्गो पैंट है, यहाँ प्लाजो है, लेगिंग्स आएगा, हाई पैटर्न ये भी आएगा, सब थ्री साइज का आएगा, थ्री साइज आएगा।
अच्छा, तीन पीस घेतले तर फाय हंड्रेड. हा, थ्री साईज आहे,
पाँच सौ ला तीन, दो सौ का एक, पाँच सौ का तीन.
पाचशे ला तीन. आणि ह्या पण दाखव एखाद दुसरे काढून.
हाँ वाला हाई कॉटन मध्ये प्लाजो आएगा, थ्री साइज का आएगा।
हा, थ्री साईज आहे ना, मस्त आहे. पाचशे ला तीन आहेत. तर तुम्ही या स्टॉलवरही नक्की व्हिजिट करू शकता. व्हिडिओ तुम्ही नक्कीच पूर्ण पाहिला असेल स्किप न करता. आणि तुम्हाला इथे ना छोटे छोटे स्टॉल आहे, त्यावर बरंच आहे ना छान छान कलेक्शन तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही नक्की भेट द्या ह्या छोट्या छोट्या स्टॉलला. कुठे लांब नाही, दादर वेस्टला उतरला सुविधाची गल्ली आहे, तिकडनं तुम्ही सरळ आलात नक्षत्र मॉल आहे इथे. नक्षत्र मॉलच्या अगदी समोर आहे ना ह्या लाईनीने ना सगळे स्टॉल लागतात. त्या स्टॉलला तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. आणि व्हिडिओमध्ये मी बरंच कलेक्शन दाखवलंय, ते कलेक्शन तुम्ही घेऊ शकता. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.